नमस्कार, आपले रायगड एक्सप्रेसमध्ये स्वागत आहे. माथेरान नगराध्यक्ष पदाकरिता श्री अजय सावंत यांनी आपला अर्ज दाखल केला. यावेळी शिवराष्ट्र पॅनलकडून येथील 20 प्रभागांकरिता सर्व उमेदवारांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करून अर्ज दाखल केले आहे. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये अजय सावंत यांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. विरोधकांमध्ये असलेले दुफळी हेच त्यांच्या पराभवाचे कारण ठरेल, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. शिवसेना उबाठा गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, RPI गट व राष्ट्रवादी अजित पवार गट या महाविकास आघाडीचा विजय निश्चित असून सर्वसामान्य मतदारांचा कौल आपल्यालाच मिळणार, असे वक्तव्य अजय सावंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले. यावेळी कर्जत खालापूरमधील दिग्गज यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज दाखल केले गेले. माथेरानमधील अशाच ताज्या घडामोडींसाठी रायगड एक्सप्रेसला लाईक करा, सबस्क्राईब व शेअर करा.